नऊ मार्च दोन हजार सहा या तारखेला स्थापन झालेला एक प्रादेशिक पक्ष, ज्या पक्षाला राज्यातल्या सत्तेच्या सारीपाटावर महत्त्वाचं स्थान मिळवताना जे यश मिळवावं लागतं ते यश या पक्षाच्या स्थापनेनंतरच्या सुरुवातीच्या तीन ते पाच वर्षातच मिळालं. आणि ही पाच वर्ष सरली तसा या संघटनेच्या सत्ताकारणाचा ग्राफ हा उतरणीला लागला. सुरुवातीला सांगितलेली तारीख आणि आमच्या प्रेक्षकांचा राजकीय अभ्यास यावरून मला खात्री आहे की तुम्ही ओळखलंच असेल की मी कोणत्या राजकीय पक्षासंदर्भात बोलतोय. होय, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मी मनसेबद्दल बोलतोय. दोन हजार सहा साली स्थापन झालेल्या मनसेला दोन हजार नऊच्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत तेरा जागा जिंकता आल्या. पावणे सहा टक्के मतं, जवळपास सव्वीस लाख मतं मनसेच्या उमेदवारांना पडली. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात raj thackeray या नेत्याच्या करिश्म्याची, त्याच्या स्वतंत्र राजकीय कारकिर्दीची नव्यानं सुरुवात झाली. shivsena आणि बाळासाहेब ठाकरे या दोन प्रभावी नावाच्या चुंबकीय क्षेत्राबाहेर पडून आपलं स्वतंत्र अस्तित्व दाखवण्यासाठी एक वेगळं विजन घेऊन निघालेला हा दोन हजार नऊ साली चाळीशीत असणारा तरुण नेता आज वयाच्या साठीकडे झुकलाय, आजोबाच्या भूमिकेतही शिरलाय. पण आजही महाराष्ट्रातल्या तरुण राजकीय नेत्यांची नावं जर का कोणाला विचारली तर त्यात raj thackeray हे नाव असतं. हा माणूस कलाकार असल्यानं तो सदाबहार आहे आणि त्यामुळे तो कायमच तरुण असणार, तरुण दिसणार आणि बघणाऱ्यालाही तरुणच वाटणार. यामागचं कारण या माणसाचे विचार जे सतत तरुण असतात, कधीही कोणत्याही फेजमध्ये ते कालबाह्य वाटत नाहीत. आपल्या चॅनलच्या एकूण प्रेक्षक वर्गापैकी जवळपास साठ ते पासष्ट टक्के लोकांना raj thackeray व्यक्ती, हा नेता खटकतो, आवडत नाही किंवा पटत नाही असं असतानाही मी अधूनमधून राज ठाकरेंची तारीफ करत असतो आणि हे त्यांना खटकतं. आमचे गुरुवर्य भाऊ तोरसेकरही राज ठाकरेंबद्दल कौतुकानं बोलत असतात, त्यामुळे भाऊंबद्दलही अनेकांच्या तक्रारी माझ्या कमेंट बॉक्समध्ये पडतात. भाऊंना सांगा काय सतत raj thackeray raj thackeray करतात, त्यांचा कमेंट बॉक्स बंद आहे ना. ठीक आहे, माझं वैयक्तिक मत राज ठाकरेंबद्दल नेमकं काय आहे हे तितकंसं मॅटर करत नाही, कारण आम्ही एकाच कॉलेजमधले, जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे विद्यार्थी, जे जेत कला शिक्षण घेऊनही वेगवेगळ्या क्षेत्रात चमकणारे एकापेक्षा एक सरस असे तारे आपल्या समाजात सभोवती वावरतात. आपण त्या ताऱ्यांच्या मांदियाळीत जरी नसलो तरी त्याच जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिकलेल्यांपैकी एक आहोत, ही भावना माझ्यासाठी खूप वेगळी आहे. त्यामुळे raj thackeray या एका कारणानंही मला कनेक्टेड वाटतात. दुसरं म्हणजे माझ्या पिढीसाठी दैवत असणाऱ्या shivsena प्रमुखांची सावली वाटावी असं त्यांचं व्यक्तिमत्व. शिवसैनिक म्हणून जेव्हा मी वावरायचो, काम करायचो, तेव्हा आपल्या संघटनेचा युवा नेता, भारतीय विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष म्हणूनही raj thackeray कनेक्टेड वाटायचे मला. त्यांची भाषणं, त्यांचा वावर. एकोणीसशे पंच्याण्णवला राज्यात सेना भाजपचं सरकार आल्यानंतर शिव उद्योग सेनेच्या माध्यमातून त्यांनी मराठी तरुणांना रोजगार देण्यासाठी घेतलेला पुढाकार, हे सगळं त्यांच्या चाहत्यांसाठी नेहमीच अप्रूप वाटावं असंच होतं. मायकल जॅक्सनसारख्या इंटरनॅशनल पॉप स्टारला नव्वदच्या दशकात साप गारुड्यांच्या देशात भारतात येऊन तो तो शो करतो यावर जगभरातल्या माध्यमांमध्ये चर्चा रंगल्या होत्या. अर्थात या चर्चेत कुठेतरी raj thackeray नावही झळकलं असणारच की. कोणी कितीही नाकारलं तरी माननीय बाळासाहेबांनंतर त्यांच्यासारखं मॅग्नेटिक, करिझमॅटिक व्यक्तिमत्व असणारा दुसरा नेता, किमान मुंबई पुण्यासारख्या शहरातल्या तरुणांना भावणारा नेता हा राज ठाकरेच होता. आजही जवळपास वीस पंचवीस वर्षांनंतरही तो करिश्मा बऱ्यापैकी कायम आहे. आजच्या घडीला महाराष्ट्रातल्या मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये जे सक्रिय राजकारणात असणारे तरुण आहेत त्यात सर्वाधिक फॉलोअर्स हे राज ठाकरेंचे आहेत. अर्थात जे तरुण राजकारणाला करिअरच्या दृष्टीनं बघतात, नाव प्रसिद्धीसोबत पैसा कमावण्याचं साधन म्हणून बघतात, ते सत्तेच्या जवळ असणाऱ्यांना पसंत करतात. त्यामुळे बरेचसे तरुण तरुणी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस, shivsena किंवा जास्त करून भारतीय जनता पक्षात असलेले दिसतात. पण रस्त्यावर उतरून संघर्ष करण्यासाठी जी मॅनपॉवर लागते, जी एखाद्या अनगायडेड मिसाईलसारखी असते, ती संख्या, तो झुंड आज फक्त राज ठाकरेंच्या मनसेकडे आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणातला सर्वात तरुण पक्ष कोणता, त्या पक्षातलं कार्यकर्त्यांचं सरासरी वयोमान काढून पाहिलं तर तो पक्ष मनसे असेल. हे मी हवेत बोलत नाही, तर आमच्या काही मीडिया एजन्सीज आहेत ज्या राज्यात सतत कुठला ना कुठला सर्वे करत असतात. त्यातून एक डेटाबेस गोळा होतो जो वेगवेगळ्या कामांमध्ये उपयोगी पडतो, अगदी निवडणुकांमध्ये. त्या सर्वेतून समजलेली ही ऑथेंटिक माहिती आहे. सोशल मीडियावर सर्वाधिक आपल्या पक्षाची बाजू मांडणारे, आपल्या नेत्याच्या चांगल्या वाईट चुकीच्या बरोबर कुठल्याही निर्णयांचं कंबर कसून समर्थन करणारी सगळ्यात मोठी फौज ही मनसेकडे आहे. आणि हो, हे सगळे सोशल मीडिया वीर बरची बहादर अनपेड आहेत. राज्यातल्या जवळपास सगळ्याच राजकीय पक्षांचे वेल प्लान्ड, वेल एस्टॅब्लिश असे I T cells आहेत. पण मनसेचा असा कुठलाही अधिकृत I T sale अस्तित्वात आहे याबद्दल माझ्याकडे तरी ठोस माहिती नाही आहे. कुणी I T sale प्रमुख वगैरे असला तर तो देखील चर्चेत दिसत नाही. असं असलं तरी मनसेचा हा स्वयंघोषित I T sale social मीडियावर तुफान काम करत असतो. या फोर्सला अनगायडेड मिसाईल ही संज्ञा परफेक्ट बसते, कारण हे दिशाहीन आहेत जे कोणी आहेत ते. त्यांना मार्गदर्शकाची गरज आहे खरं तर. फक्त नेत्याबद्दल प्रेम, आदर, समर्पणाची भावना असून चालत नाही, तर एक राजकीय अजेंडा घेऊन सत्तेची समीकरणं जुळवता यायला हवी असतात. कोकणातला चाकरमानी, घाटावरचा कष्टकरी, मराठवाड्यातला दुर्लक्षित मराठा आणि संपूर्ण महाराष्ट्रातला वंचित बारा बलुतेदार, साळी माळी, कोळी, काष्टी सारेच जसे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडे आकर्षित झाले होते तसेच ते राज यांच्या मनसेकडेही झालेले आहेत. ही संख्या अजूनही वाढू शकते.
पण तसे प्रयत्न पक्षाकडून, पक्ष नेतृत्वाकडून होताना दिसत नाहीत. मनसे ही एक ताकद जरूर आहे, पण ती ताकद स्वतःच्या उत्कर्षासाठी, वाढीसाठी झगडताना कुठे दिसत नाही, दिसली नाही. निव्वळ आणि निव्वळ राज ठाकरेंच्या करिश्म्यामुळे, त्यांच्यात दिसणाऱ्या बाळासाहेबांच्या छबीमुळे दोन हजार नऊ साली तेरा आमदार निवडून आले. दोन हजार चौदाला एक, दोन हजार एकोणीसला एक आणि चोवीसला तो एकही टिकला नाही. शेवटी दोन हजार बाराला मुंबई महानगरपालिकेत सर्वाधिक सत्तावीस जागा मिळवल्या, ज्यानंतर टिकल्या नाहीत, टिकवता आल्या नाहीत. दोन हजार सतराला सातवर आल्या, त्यातले सहा नगरसेवक राज ठाकरेंच्याच चुलत बंधूंनी म्हणजे उद्धवजींनीच पळवले. आता खूप त्यांना ठाकरे ठाकरे पुळका आलाय, पळवणारे तेच होते. मग उरला फक्त एक, तोही आता शिंदेच्या शिवसेनेत गेलाय. पुण्यातही दोन हजार बारा साली एकोणतीस नगरसेवक निवडून आले होते. सध्या तिथेही पाटी कोरी झाली आहे. नाशिकमध्ये तर मला वाटतं सत्ता मिळाली होती, चाळीस नगरसेवक आले होते निवडून. ते सगळेच्या सगळे पुढच्या निवडणुकीत भाजप किंवा सेनेमध्ये गेले, जास्त करून भाजपमध्ये गेले. छोट्या छोट्या महानगरपालिकांचं, नगरपालिकांचं म्हणाल तर तिथं स्थानिक नेतृत्व स्ट्रॉंग असेल तर सत्ता मिळवता येते. कोकणातली खेड नगर परिषद वैभव खेडकर सारख्या एका कार्यकर्त्यामुळे जिंकता आली होती. ते खेडकरही आता भाजपमध्ये गेलेत. अशा पद्धतीनं मनसेला लाभलेली सत्तेची झूल पुढे हळूहळू हुल देत देत निघून गेली. पण ते म्हणतात ना, सुंब जळाल तरी पीळ कायम असो, त्याच धर्तीवर मनसेच्या तरुण ताकदीचा दमखम अद्याप तसाच आहे. हा दमखम, ही ऊर्जा सकारात्मक पद्धतीनं वापरली गेली तर पुन्हा चमत्कार घडू शकतो. पण मागच्या काळात ही ताकद उपद्रव मूल्य म्हणून वापरली जाते असं स्पष्ट दिसू लागलेलं आहे. दोन हजार एकोणीसला स्वतः निवडणूक लढवत नसताना लाव रे तो व्हिडिओवाली प्रचार मोहीम मनसेकडून का राबवली गेली? या प्रश्नाचं उत्तर मनसैनिक देऊ शकत नाहीत, पण सोशल मीडियावर तोकडा युक्तिवाद मात्र जरूर करतात. आज भाजपचे वरिष्ठ नेते राज ठाकरेंच्या बंगल्यावर चहापानाला, देवदर्शनाला, हगल्या मुतल्या कुठल्याही कारणांनी जात असतात. पण भाजपचा सामान्य कार्यकर्ता जो कट्टर भाजपाई विचारांचा आहे, आयात केलेला किंवा नव्यानं भरती झालेला E D, I T, C B आयच्या दंडुक्याला घाबरून भाजपात न आलेला असा सर्वसामान्य पन्ना प्रमुख दर्जाचा कार्यकर्ताही लाव रे तो व्हिडिओच्या सदम्यातून बाहेर आलेला नाही आहे. मोदींवर, अमित शहांवर, अजित डोभालांवर राज ठाकरेंनी जे काही आरोप केले होते, जी टीका केली होती, त्या त्या आरोपांमुळे तो अद्याप दुखावलेलाच आहे. हा तोच कार्यकर्ता आहे जो सोशल मीडियावर मनसैनिकांशी भांडत असतो. वरचे नेते बंगल्यावर बसून चहापान करतात, खाली सामान्य कार्यकर्ता व्हर्च्युअल वर्ल्ड त्या आभासी जगतात डोकी फुटेपर्यंत भांडत असतो, एकमेकांना शिव्या घालत असतो. मित्रो, दोन हजार सहा ते दोन हजार पंचवीस जवळपास एकोणीस वर्ष, दीड तप, अडीच दशक, एक अख्खी पिढी या कालखंडात स्ट्रगल करून खपली. दोन हजार सहाला वयाच्याच विशीत असलेला, तिशीत असलेला एखादा रमेश, सुरेश, पंकज, बंटी, संदीप, अविनाश आज पन्नाशीत आलेत.
त्यांच्या उमेदीचा काळ स्ट्रगल करण्यात संपलेला आहे. खरंच दोन हजार सहाला महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी स्थित्यंतराची लाट आली होती, किंबहुना येऊ पाहत होती. त्या स्थित्यंतराची झलक आपल्याला दोन हजार नऊच्या निवडणुकांमध्ये दिसली. मनसेचे तेरा आमदार निवडून आले आणि हे निवडून येणं ही त्या स्थित्यंतराची झलक होती, झलक. पण महाराष्ट्राच्या राजकारणातल्या चतुर, धूर्त आणि चाणाक्ष अशा राजकीय नेत्यांनी त्यांच्या कारकिर्दीवर, त्यांच्या सत्तेवर येणारं हे मनसे नावाचं, raj thackeray नावाचं संकट वेळीच ओळखलं आणि वेगवेगळ्या करामती करून हा पक्ष, ही संघटना आणि या संघटनेचा सर्वकालिक लोकप्रिय नेता, एक बहुआयामी वक्ता कट टू साईज करून टाकला. हे एका रात्रीत झालेलं नाही, रातोरात झालेलं नाही. एकोणीस वीस वर्ष एकोणीस वीस वर्ष मनसेच्या मुळाशी मोरचूद घालण्याचं काम अविरत सुरू होतं, जे काहींना दिसलं, काहींना दिसलं नाही. ज्यांना राजकीय महत्त्वाकांक्षा होत्या ते या बुडत्या जहाजातून उड्या मारून पळून गेले. त्यातले बरेच जण तगले, वाचले, आज गब्बर झालेत. राज ठाकरेंचंही वैयक्तिक असं काहीच बिघडलेलं नाही. त्यांच्या त्यांचा जो मान मरातब, त्यांचं सामाजिक राजकीय वजन तेवढंच आहे. आजही त्यांच्या आवाजातली जरब कायम आहे. पण या मागच्या एकोणीस वीस वर्षात मेला तो सामान्य मनसैनिक. मनसेचे बिनीचे नेते सोडले, सुरुवातीचे बाळा नांदगावकर वगैरे, सरदेसाई, तर सामान्य मनसैनिक आज नेमका कुठे आहे, तो काय करतोय, मनसैनिक म्हणून त्याला त्याच्या आयुष्यात नेमकं काय काय साध्य करून घेता आलं याचा विचार त्यानं कधी केलाय का? raj thackeray म्हणतात तसं आज खरोखरच रस्त्यावरची सत्ता मनसेकडेच आहे. पण ही रस्त्यावरची सत्ता मनसैनिकांच्या काय फायद्याची? ती एक न्यूसन्स व्हॅल्यू म्हणून, उपद्रव मूल्य म्हणून कोणीतरी अज्ञात शक्ती वापरून घेते का? मुंबई महानगरपालिका स्वबळावर जिंकू असं मनसेतलं कोणीतरी म्हणतंय का हो? उलट आपल्याला सगळेच राजकीय पक्ष डोळे मारतायत, युतीसाठी तरसतायत, आपल्याशिवाय कुणाचंच पान हलणार नाही या कल्पनेनं ते असे शहारलेले आहेत, त्यातच ते रमलेले आहेत. साधं उदाहरण द्यायचं तर आपल्याकडे गल्लीत एखादी मदन मंजिरी असते ना, एकदम ॲटम बॉम्ब सुंदर पोरगी, जिच्यावर सगळेच लाईन मारत असतात, गल्लीतला सोम्या गोम्यापासून अगदी टॉपचा हिरो पण. बरं, हिचं काय चाललेलं असतं तर मला कोण कोण बघतंय जाता येताना, सगळ्यांचं लक्ष माझ्यावरच आहे, मनात हिच्या कोणीच नसतं. लग्नाचं म्हणाल तर तिच्या घरचे ठरवतील त्यालाच ही माळ घालणार असते, पण चोरटे कटाक्ष सगळ्यांकडेच टाकत असते. का तर माझ्याकडे कोण कोण आशाळभूत नजरेनं बघतंय हे टिपण्यासाठी, दुसरं काहीच नसतं तिच्या मनात. पण या सुंदरांचा भाव, यांचा डिमांड कधीपर्यंत असतो? जोवर तारुण्य आहे, वय आहे, सौंदर्य आहे तोवरच. उद्या ही जी कोणी मदन मंजिरी आहे ती लग्न करून निघून गेली आणि वर्षभरानंतर कडेवर एक लेकरू घेऊन माहेराला आली तर तिच्या ढळलेल्या सौंदर्याकडे कुणीच बघत नसतं. कटू असलं तरी सत्य आहे मित्रांनो, राजकारणातही हे असंच असतं. नादी लावून भुलवून तुमच्या उमेदीच्या काळातली वर्ष सरली की तुम्ही काका होता, काका तुमचा मामा होतो. मामा बनवला जातो असं नाही म्हणत मी, पण चाळीशीनंतर सारेच अंकल दिसू लागतात.
आपलं करिअर उतरणीला लागतं. मराठी पोरं आज दहीहंडी, गणपती, नवरात्र ते अगदी पायी चालत निघणाऱ्या त्या शिर्डी पदयात्रा यात रमलेले दिसतात. यांना दुसरा नाद लागलाय तो राजकारणाचा. बरं, काही चतुर मंडळी कसे राजकारणाला करिअर समजून टप्प्याटप्प्यानं योग्य निर्णय घेत पुढे निघून जातात. सगळीच मराठी राजकारणी पोरं हातात दगड घेऊन फोर्स ऑन the road बनलेली नाही आहेत, तर स्मार्टली सत्तेच्या वळचणीलाही गेलेली आहेत, मोठीही झालेली आहेत. आज या सगळ्यात मागे पडलेला पण या सगळ्या भावगर्दीत जास्त लायक आणि कमालीचा हुशार असलेला मनसैनिक सत्तेची फळं कधी चाखणार हा प्रश्न माझ्यासारख्या त्रयस्थाला पडतो, पण तो मनसेच्या नेत्यांना का पडत नाही? गेला बाजार खुद्द मनसैनिकांना का पडत नाही? का त्यांनाही फक्त सगळे आपल्याकडे बघतायत, आपल्याकडे नजरा लावून बसलेत यातच खुश व्हायचंय? उद्या ते तुम्हाला गाफील ठेवून निवडणुका लढवून त्या जिंकून मोकळी होतील. मनसेला डोळे मारणारे फडणवीस, एकनाथ शिंदे आणि आता तर संपलेल्या पक्षात ज्यांनी तुमची गिनती केली होती ते उद्धव आणि आदित्य ठाकरे हे निवडणुकांच्या तयारीला लागलेली आहेत. मनसेचं काय? कुणीतरी येईल आणि युती होईल, कुणीतरी येईल आणि आघाडी होईल, असंच वाटतंय का अजून तुम्हाला? महत्त्वाचं म्हणजे पक्षानं लढवलेल्या शेवटच्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभेला मिळालेल्या मतांचा टक्का दोन हजार बाराला मिळालेल्या पावणे सहा टक्क्यांवरून दीड टक्क्यावर आलाय, हे लक्षात घेतलंय? बी एम सीत सत्तावीस जागांवरून सात आणि नंतर एक करता करता शून्यावर आलेत आपण, हे लक्षात घेतलंय? त्यामुळे एरवी संकट आली की मनसेकडे धावणारे लोक मतदान करताना आपल्याला मतदान करत नाहीत हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की. मग तरीही तरीही निवडणुका आल्या की हे राजकीय पक्ष मनसेला डोळे का मारत असतात? हा मोठा गहन प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला पडला असेलच नाही का? आपल्या व्हिडिओचं शीर्षकही मुद्दाम हेच दिलंय मी, पण या शीर्षकात प्रश्नचिन्ह तसंच आहे. जे त्या प्रश्नचिन्ह आधीच्या सवालाचं जे उत्तर आहे ना ते मात्र कोण देणार हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रो, तुमचा राजकीय विचार, विचारधारा, तुमचा पक्ष कोणताही असू द्या, पण मराठी माणूस म्हणून तो मराठी माणूस ज्याला राजकारणात जाम इंटरेस्ट असतो त्याला असंही असंही वाटत असतं की मला यातलं बरंच काही कळतं. त्या सगळ्यांना या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.